सर्वांना जोहार. दामू मोहोळ ऑफिशियल या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो. आजचा व्हिडिओ आपल्याला माहिती आहे की आज माननीय सुप्रीम कोर्टामध्ये पेसा भरतीच्या संदर्भामध्ये हेरिंग होती आणि त्या हेरिंगच्या संदर्भामध्ये नेमकं काय झालं, सुप्रीम कोर्टामध्ये सरकारी पक्षाने काही बाजू मांडली का, विरोधी पार्टीने बाजू मांडली का आणि इंटरव्हेनर जे झालेले आहेत त्यांच्या वकिलांनी बाजू मांडली का, तर या बाबतीमध्ये आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती घेणार आहोत. कारण आपल्याला माहिती आहे की शेड्यूल एरियातल्या 13 जिल्ह्यांमध्ये पेसा भरतीचा मुद्दा हा आता माननीय सुप्रीम कोर्टामध्ये प्रलंबित आहे आणि त्याच्यावरती सुप्रीम कोर्टामध्ये तारीख पे तारीख पडते आणि या तारखेतून पेसा क्षेत्रामध्ये ज्या कर्मचाऱ्यांची मानधन तत्वावरती निवड झालेली आहे आणि नियुक्ती झालेली आहे त्यांचा जीव टांगणीला लागलेला आहे की कोर्टामध्ये काहीतरी आपल्या बाजूने सकारात्मक घडावं आणि त्यामुळे प्रत्येक हेरिंगकडे चातकासारखे त्या हेरिंगची वाट बघत असतात आणि मग त्या हेरिंगमध्ये नेमकं काय झालं या बाबतीमध्ये सकारात्मक झालं असेल तर आनंद वाटतो, झालं नाही तर कुठेतरी चिंता वाटते. तर आजचा व्हिडिओ हा पेसा क्षेत्रातल्या उमेदवारांसाठी खास महत्वाचा आहे. तर तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपण व्हिडिओला थेट सुरुवात करू. मित्रांनो, आज माननीय सुप्रीम कोर्टामध्ये पेसा भरतीच्या बाबतीमध्ये हेरिंग होती, कारण मागेच काही दिवसांपूर्वी हेरिंग असताना माननीय सुप्रीम कोर्टामध्ये तारीख मिळाली 12 ऑगस्ट 2025 म्हणजे आज रोजी ती हेरिंग होती. 12 नंबरला मॅटर होतं, परंतु मी माझ्या टेलिग्राम चॅनलला टाकल्याप्रमाणे ते सिक्वेन्स मध्ये त्या ठिकाणी दिसत. आता प्रॉब्लेम हा होतो, आपण वाटतं की मागच्या हेरिंगला 10 नंबरला मॅटर होतं, आज 12 नंबरला मॅटर होतं, मग बाकीचे मॅटर झाले, आपल्या नंतरचे मॅटर झाले आणि ते मॅटर का नाही, तर त्यामध्ये आपले त्या ठिकाणी तारांबळ उठते की आपलं मॅटर झालं नाही, आमचं मॅटर झालेलं आहे, त्यांचं मॅटर झालं वगैरे वगैरे, या सगळ्या गोष्टी होत्या. आज मी हेरिंग मध्ये ऑनलाईन जुडलो होतो आणि यामध्ये मित्रांनो महाराष्ट्र शासनाच्या वतीने स्वतः ॲडव्होकेट वीरेंद्र सराफ साहेब स्वतः ऑनलाईन जुडले होते. त्यानंतर जे AOR आहेत पांडे सर, तेही या ठिकाणी ऑनलाईनच जुडले होते. ऑनलाईन तुम्ही बघितलं म्हणून मी सांगतोय की ऑनलाईनच ते दिसत होते. त्यानंतर दोन्ही याचिकाकर्तेही ऑनलाईनच जुडले होते आणि त्यामुळे एकंदरीत या ठिकाणी आजची हेअरिंग होईल किंवा नाही होईल यामध्ये प्रश्नचिन्ह होतं आणि नेहमीप्रमाणे आज हेअरिंग झाली. पुन्हा एकदा नवीन तारीख देण्यात आलेली आहे. आता 19 ऑगस्ट 2025 रोजी ही सुनावणी प्रस्तावित आहे. अजून सिरियल नंबर पडलेला नाहीये, ऑफिस रिपोर्ट आलेला नाहीये. मी ऑफिस रिपोर्टची वाट बघत होतो, पण मुळात त्या ऑफिस रिपोर्टमध्ये नेमकं काय येईल तर मागचं ऑफिस रिपोर्ट कंटिन्यू केलं, परत एजीचे स्टेटमेंट कंटिन्यू पुढे वाढलेलं असेल आणि ह्या बाबी सगळ्या होत राहतील आणि पुढे जसं हेअरिंग वाढतील तसं हे स्टेटमेंट पुढे पुढे जात आहे. आता एकंदरीत काय आहे तर आज स्वतः एजी असतील हे सगळे ऑनलाईन उपस्थित होत असल्यामुळे कुठेतरी वाटत होते की आज हेअरिंग मध्ये महाराष्ट्र शासनाच्या वतीने जे अफिडेव्हिट सादर केलेलं आहे त्या अफिडेव्हिट वरती काहीतरी भाष्य होईल आणि काहीतरी आपल्या हाती लागेल का, हे कुठेतरी वाटत होतं. पण नेहमीप्रमाणे तारीख पे तारीख मिळालेली आहे. 19 ऑगस्टला ही तारीख झालेली आहे. आता प्रश्नचिन्ह हा निर्माण होतोय, 19 ऑगस्टला ही सुनावणी होऊ शकते का? म्हणजे आता दोन प्रस्तावित तारखांना एकदा 10 नंबरला मॅटर होता आणि एकदा 12 नंबरला मॅटर होतं, तरी ते मॅटर बोर्डावर येऊन त्याची हेअरिंग झाली नाही. हे असं असताना त्या ठिकाणी 19 तारखेला प्रश्नचिन्ह का निर्माण होतंय ते आपण थोडक्यात बघू. नाहीतर तुम्हाला वाटेल मवळेसर काहीतरी परत भीती दाखवून ठीक आहे, तर असं बिलकुल नाहीये मित्रांनो. हा सेन्सिटिव्ह मुद्दा आहे. का 19 तारखेला थोडा प्रश्नचिन्ह निर्माण होतंय त्याची आपण माहिती घेऊ. काय झालंय की राज्य विधिमंडळाने मंजूर केलेल्या विधेयकांना मंजुरी देण्यासाठी राष्ट्रपती आणि राज्यपालांना दिलेल्या अंतिम मुदतीवरील राष्ट्रपतींच्या संदर्भातली सुनावणी ही 19 ऑगस्ट पासून होणार आहे सर्वोच्च न्यायालयामध्ये. आता हा मॅटर काय आहे तर तामिळनाडू आणि केरळ सरकारने या संदर्भाच्या देखभालीच्या योग्यतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले होते आणि हा सगळा मॅटर सुप्रीम कोर्टामध्ये आला आणि सुप्रीम कोर्टामध्ये आल्यानंतर भारताचे मुख्य न्यायाधीश CJI BR Gavai साहेब, त्यानंतर न्यायमूर्ती सूर्यकांत साहेब, विक्रम नाथ साहेब, PM Narasimha आणि अतुल एस चांदूरकर यांच्या घटनापीठाने सर्व पक्षांना लेखी निवेदन सादर करण्यास सांगितलेलं आहे. जे काही तुमचं म्हणणं आहे ते लेखी मांडायला सांगितलेलं आहे. आता या घटनापीठामध्ये हे सगळे जस्टिस आहेत आणि स्वतः CJI Gavai साहेब आहेत. आपल्या प्रकरणामध्ये, पेसा भरतीच्या या प्रकरणामध्ये CJI Bhushan Gavai साहेब आहेत आणि जर 19 तारखेपासून जर या सुनावणीला सुरुवात झाली तर हे घटनापीठ आहे आणि घटनापीठ असल्यामुळे स्वतः CJI Bhushan Gavai साहेब त्या घटनापीठाचे मुख्य हेड आहेत आणि आपली केस ही 3 जजेस पुढे आहे, ते तीनही जज वेगळे आहेत, फक्त त्याच्यातले CJI या घटनापीठामध्ये जातील, मग आपली हेअरिंग होऊ शकते का? तर हा एक प्रश्नचिन्ह निर्माण झालेला आहे. म्हणून मी सांगतोय की 19 ऑगस्ट पासून ही हेअरिंग होऊ शकते का? आता 19, 20, 21 आणि 26 ऑगस्ट रोजी विरोध करणाऱ्यांची सुनावणी म्हणजे त्यांचं आर्ग्युमेंट, त्यांचं म्हणणं ऐकून घेतलं जाईल आणि पाठिंबा देणाऱ्या लोकांना या ठिकाणी पाठिंबा देणाऱ्यांच्या बाजूने 2, 3 म्हणजे 20 ऑगस्ट, 2, 3 आणि 9 सप्टेंबर रोजी हे सगळं मॅटर ऐकलं जाईल. म्हणजे एकंदरीत सलग सुनावणी होऊ शकण्याची ही दाट शक्यता आहे. आणि त्यामुळे या मध्यंतरीच्या काळामध्ये जो महाराष्ट्रातला अजून एक पेच प्रसंग आहे, जो आमदार अपात्रतेचा निर्णय, तोही याच 19 ऑगस्टच्या दरम्यान आला होता आणि मग त्यानंतर त्याच्यावरती प्रश्नचिन्ह निर्माण झालेला आहे की ते होणार आहे, बऱ्याच यांचं म्हणणं आहे ते पुढे. आणि त्यामुळे महाराष्ट्रामध्ये अत्यंत कळीचं प्रकरण असलेलं आमदार अपात्रतेचं प्रकरण हेही याच मुवमेंटमध्ये आले आणि महाराष्ट्रातल्या 13 जिल्ह्यांमधील पेसा भरतीचा जो पेच प्रसंग आहे तोही आता सध्या 19 ऑगस्ट तारीख दाखवते. तर मित्रांनो, मला सांगायचा उद्देश हा आहे की 19 तारखेला होईल का, तर प्रश्नचिन्ह आहे ते, कारण यामध्ये मोठं घटनापीठ बसते आणि त्या घटनापीठामध्ये स्वतः भूषण गवई साहेब आले होते. आता आपलं बेंच 3 जजेसचा आहे, त्यामध्ये स्वतः चीफ जस्टिस गवई साहेब आहेत, त्यानंतर जस्टिस विनोद चंद्रन आहेत आणि तिसरे जज आहेत जे ऑनरेबल जस्टिस NV Anjaria. जे हे 3 चीफ जस्टिस आणि 2 जस्टिस या तिघांचं मिळून जे बेंच बसलंय त्यापैकी चीफ जस्टिस स्वतः केरळ आणि तामिळनाडूच्या ते प्रकरणामध्ये बाजू ऐकणार आहेत. त्यामुळे 19 तारखेला मी म्हणतोय वारंवार की प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं. आता ही मित्रांनो वस्तुस्थिती आहे, ही वस्तुस्थिती आहे की बऱ्याच उमेदवारांना, कर्मचाऱ्यांना वाटतंय की तारीख येते, बोर्डावरती प्रकरण येतंय आणि सुनावणी होत नाही आणि मग पुढे काय, तारीख ते तारीख होत राहते आणि तारीख ते तारीख होत राहिल्यामुळे एक मनामध्ये घालमेल सुरू राहते की पेसा भरतीचा विषय सॉल्व्ह होईल का नाही, सॉर्ट आउट होईल की नाही. तर मित्रांनो, हा कोर्ट प्रोसिजरचा भाग असतो. त्या कोर्टामध्ये प्रकरण गेलं की त्यामध्ये दोन्ही बाजूचे विरोधी पार्टी, सरकारी पक्ष, इंटरव्हेनर या सगळ्या लोकांचं म्हणणं कोर्टात ऐकलं जातं आणि मग त्याच्यावरती कोर्ट एक दिलासादायक निर्णय घेणे इतकं. तर मित्रांनो, व्हिडिओ हा छोटासाच आहे, लांबवण्यात काही अर्थ नाहीये. एक महत्वाची बाब की प्रकरण पुढे एकदा गेलेलं आहे, तारीख मिळालेली आहे. आज काही आपल्याला अपेक्षित असेल गोष्ट झाली नाही. प्रकरण आता 19 ऑगस्टला ऐकलं जाईल, पण 19 ऑगस्टला मी सांगितल्याप्रमाणे घटनापीठ बसणार आहे आणि त्यामुळे ऑगस्ट मधले बरीचशी प्रकरणं जी आहेत ती प्रकरणं पुढे ढकलण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे 19 तारखेला पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं आहे. बघूया 19 ऑगस्टला आपली हेरिंग होते का. शेवटी सगळी बाजू ही सुप्रीम कोर्टावरती अवलंबून आहे. सुप्रीम कोर्ट सर्वतोपरी आहे आणि त्यामुळे आपण अपेक्षा शेवटी सुप्रीम कोर्टाकडून करूया. हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. आपण थांबूया. जोहार, जय संविधान.